पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
कार्तिकी शांत बस.
सुशांतदादा खाडे यांनी स्वीकारले आई वडिलांचे छत्र हरपलेल्या बालकांचे पालकत्व, दिला मायेचा आधार. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, अगदी लहान वयातच आईवडिलांचे छत्र हरपलेल्या मिरजेतील कार्तिकी संतोष म्हैशाळे वय दहा व राज संतोष म्हैशाळे वय सात या दोन्ही बालकांचे पालकत्व स्वीकारून त्यांच्या पुढील सर्व शिक्षणाची तसेच म्हैशाळे कुटुंबियांच्या चरितार्थाची सोय करण्याची जबाबदारी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे सुपुत्र व भाजपचे युवा नेते माननीय सुशांतदादा खाडे यांनी एका कुटुंबाला फार मोठा आधार दिला आहे. सुशांतदादा खाडे यांच्या या आदर्शवत कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिरजेतील नदीवेस परिसरात आप्पासाहेब बाबू म्हैशाळे व त्यांच्या पत्नी सौ सकुबाई आप्पासाहेब म्हैशाळे हे वृद्ध दाम्पत्य अनेक वर्षापासून वास्तव्यास आहे. आप्पासाहेब यांचा एकुलता एक मुलगा संतोष यास काही महिन्यांपूर्वी कॅन्सर झाल्याने त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे हा खर्च देखील त्यांना पेलवणे शक्य होत नव्हते. त्यामुळे या आजारास व आर्थिक विवंचनेस कंटाळून संतोष याने दहा दिवसापूर्वी राहत्या घरी आत्महत्या केली. त्यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. विशेष म्हणजे चार पाच वर्षापूर्वी संतोष याच्या पत्नीस देखील कॅन्सर झाला होता व तिच्या उपचारासाठी म्हैशाळे कुटुंबियांनी घरदार व होते नव्हते ते सर्व विकून जवळपास वीस लाख रुपये खर्च केले होते. मात्र उपचार सुरू असतानाच संतोष याच्या पत्नीचाही मृत्यू झाला. डोक्यावर मोठे कर्ज असतानाच संतोषलाही कॅन्सर झाल्याने घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची झाली होती. संतोष यास कार्तिकी वय दहा व राज वय सात अशी दोन लहान मुले आहेत. कार्तिकी इयत्ता पाचवी तर राज इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. संतोषचे वृद्ध माता पिता भाजीपाला, मटकीचे मोड वगैरे बाजारात विकून कसा तरी उदरनिर्वाह करून या लहान मुलांचे पोट भरत होते. नातवांच्या शिक्षणाचा भार देखील त्यांना झेपत नव्हता. अशातच संतोषच्या मृत्यूने त्यांच्यावर आभाळ कोसळले. आता या दोन लहान मुलांचे कसे होणार, त्यांचे भवितव्य काय याची चिंता या आजी आजोबांना लागून राहिली होती व ते हतबल झाले होते. सुशांतदादा खाडे यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी मंगळवारी सकाळी आप्पासाहेब म्हैशाळे यांच्या घरी जाऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर दिला. त्यांची आस्थेने विचारपूस केली व दोन्ही नातवंडांची माहिती घेतली. यावेळी कार्तिकी ही घरी होती तर राज शाळेत गेला होता. सुशांतदादा यांनी कार्तिकीला जवळ घेताच ती रडू लागली. हे दृश्य पाहताना उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले होते. सुशांतदादा यांनी कार्तिकी हिला देखील धीर दिला व तिची मायेने विचारपूस केली. यानंतर सुशांतदादा यांनी म्हैशाळे आजी आजोबांना त्यांच्या दोन्ही नातवंडांच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी व पालकत्व आपण स्वतः घेत असल्याचे सांगितले.
तसेच म्हैशाळे कुटुंबाच्या चरितार्थाचे देखील आपण सोय करू असे सांगितले. या आजी आजोबांना शासकीय योजनेतून पेन्शन मिळेल व घरकुल योजनेतून घर मिळेल, यासाठी नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्याशी बोलून तातडीने कार्यवाही करू असे सुशांतदादा यांनी आप्पासाहेब म्हैशाळे यांना सांगितले. त्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळलेल्या व मुलाच्या भवितव्याची चिंता मुलांच्या भविष्य भवितव्याची चिंता लागलेल्या आजी आजोबांना दिलासा मिळाला. यावेळी सुशांतदादा खाडे यांच्यासोबत विक्रम पाटील, अमित कांबळे, जयगोंडा कोरे, उमेश हारगे, चैतन्य भोकरे, मकरंद सिंग राजपूत, सुजित पाटील व शेजारील नागरिक उपस्थित होते. सुशांतदादा यांच्या या कामाचे सर्वांनीच मनापासून कौतुक केले. तरुण कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, नेते व सामाजिक संस्था यांच्यासाठी सुशांतदादांनी एक आदर्श घालून दिला आहे असेच म्हणावे लागेल. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.
ए, रडू नकोस.
आणि
ए,
म्हणजे त्यांना कळायला लागलं का?
सगळं सगळं पोरं जेवढी शिकाय शिकू दे, माझ्याकडे कर, काळजी करू नका. पोरांना शेवटपर्यंत शिकू आपण. हा, पोरग आणि पोरगी माझी जबाबदारी आहे. हा, अजिबात काळजी करू नका.
बरोबर
इकडे इकडे ये, इकडे या.
ते परवा झाल्यापासून चालू आहे.
हं?
उद्या जाणार.
माझा नंबर आहे. हं? कधी पण फोन कर मला. हा, काळजी करू नको. हा, लढायचं आपल्याला, कळालं काय? आपला एक भाऊ आहे की नाही लहान? हा, मग असं चालणार नाही. दीदी आहे की नको मोठी? हं?
म्हणजे एकदम म्हणजे म्हणजे आई गेल्यापासून तर ते बऱ्यापैकी मॅच्युअर.
कसं काय
हां, पाच सहा हां पाच सहा वर्ष झाली की पाच सहा वर्ष.
मॅच्युरिटी किती आहे म्हणजे विचार करा तुम्ही असं काय?
ट्रीटमेंट करून आणलं, सगळं झालं, म्हणजे स्पायनल काय होत नाही म्हटल्यानंतर ती पण ती वैतागली, म्हणजे जवळजवळ वर्षभर झोपूनच होती.